जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे जिल्हाधिकारी यांना रयत शेतकरी संघटनेतर्फे नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी निवेदन देण्यात आले आहे. सन 2023 ठिबक सिंचन नंदन रक्कम शेतकऱ्याचे खात्यात वर्ग करणे, 2023च्या खरीप पीक विम्याची रक्कम संपूर्ण जिल्ह्यातील शेतकरी वर्ग यांना मिळणे, दुष्काळ निधीची रक्कम KYC करून सुद्धा मिळाली नाही, तापी बुराई सिंचन योजना कामाचा आढावा घेणे, सन 2024/25 ची ठिबक सिंचन लॉटरी काढणे, शासनाने जाहीर केलेली रेग्युलर कर्जधारकांचे 50,000 प्रोत्साहन अनुदान खात्यात वर्ग होणे, अशा विविध मागण्यांचे निवेदन नंदुरबार जिल्हाधिकारी यांना रयत शेतकरी संघटनेच्या वतीने देण्यात आले आहे. शासनाने ठिबक सिंचन योजनेचा सन 2022/23 चे अनुदान शेतक-यांचा खात्यात अद्यापपावेतो वर्ग केलेली नाही, म्हणून शेतकरी आर्थिक संकटात आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातील संपूर्ण बँक तसेच विविध कार्यकारी सोसायटी यांचेकडून शेतकऱ्यांनी ठिबक सिंचनासाठी कर्ज घेतले असून शासनामार्फत सदरचे अनुदान वर्ग न झाल्यामुळे वरील संस्था या तर अडचणीत आहेतच, पण शेतकऱ्यांवर सदर योजनेमुळे व्याजाचा डोंगर वाढत असून शेतकरी चिंतेत असून यामुळे शेतकरी आत्महत्या सारखे गंभीर प्रकार होणार नाही याची काळजी घ्यावी. नंदुरबार जिल्हा सन 2023 या वर्षी गंभीर दुष्काळ घोषित झाला असून शासनाने एकीकडे शेतकऱ्यांना दुष्काळ निधीचा नावाखाली अनुदान देऊन संकटातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला असताना दुसरीकडे मात्र पीक विमा कंपनी आम्हा शेतकऱ्यांना पीक विम्याच्या लाभापासून वंचित करून पाहत आहे. त्यांचे वेळकाढू धोरण लक्षात घेऊन त्यांच्यावर शासनामार्फत गुन्हे नोंदवून शेतकऱ्यांना संपूर्ण विम्याचा लाभ 75% रक्कम शासनाने सरसकट सर्व शेतकरी बांधवी यांना त्वरित मिळवून द्यावा. तापी बुराई सिंचन योजना जिल्ह्यातील शेतकरी यांच्या जिव्हाळ्याचा विषय ठरला असून सदर योजनेला शासनाने वाढीव मान्यता देऊन सुद्धा कामात कुठल्याही प्रकारची प्रगती दिसत नाही, म्हणून सदर योजनेची आढावा बैठक घेऊन योजना कार्यान्वित करावी. सर्व मागण्या मान्य न झाल्यास रयत शेतकरी संघटनेतर्फे 1 सप्टेंबर रोजी जिल्ह्यातील सर्व प्रमुख मार्गावर रास्ता रोको आंदोलन करणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. अशी मागणी जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनातून रयत शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना संपूर्ण जिल्ह्यातून शेतकरी वर्ग आलेला आहे आणि त्यांच्या भावना कळवण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेलो होतो.
जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही एकच विनंती केली आहे की 2022 पासून 22-23, 23-24 साधारणतः 3 वर्षाचे 50 कोटी रुपयाचे अनुदान आम्हा शेतकऱ्यांचे थकले आहेत आणि ते शेतकऱ्यांचे अनुदान हे थकल्यामुळे शेतकरी आज आर्थिक अडचणीत आहे. या आर्थिक अडचणीपायी शेतकऱ्याने शेतकरी आत्महत्येसारखा प्रकार घडू नये अशी आमची आज भावना आहे. असा जर काही शेतकऱ्यांचा उद्रेक झाला, एखाद्या शेतकऱ्याने आपली जीवनयात्रा संपवली तर त्याची जबाबदारी जिल्हा प्रशासनाची राहील असं आम्ही त्यांना सविस्तर कळवलं आहे. दुसरा मुद्दा आमचा असा आहे की शेतकऱ्याने एकीकडे आम्हाला दुष्काळ अनुदान देतो म्हणून सांगितले आणि आज 3 महिने KYC करून होऊन गेले, 3 महिन्यात आम्हाला शासनाचे 1 रुपये आलेला नाही, असे साधारणतः 50% लाभार्थी आहेत. तिसरा मुद्दा आमचा होता पीक विमा. पीक विम्यामध्ये 50% खाली ज्या मंडळाची आणेवारी आहे त्या मंडळांना विम्याचा संपूर्ण लाभ हा मिळणे अपेक्षित होता, तोही मार्च महिन्याच्या आत मिळणे अपेक्षित होता. आज तुमच्या ऑगस्ट संपण्याला आलेला आहे आणि या संपता संपता आर्थिक वर्षात शेतकऱ्याच्या तोंडाला फक्त पाणीच पुसले जात आहेत. म्हणून आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलंय की तुमच्या मार्फत पीक विमा कंपनीवर गुन्हे दाखल करा आणि गुन्हे दाखल करून आम्हाला पीक विम्याचा लाभ मिळवून द्या. जर आमच्या या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही 1 सप्टेंबर रोजी जिल्ह्याभरातील सर्वच प्रमुख मार्गांवर जागोजागी शेतकरी आंदोलन करणार, रस्ता रोकी करणार. याची संपूर्ण जबाबदारी जिल्हा प्रशासनाने, मुख्यमंत्र्याने, अर्थमंत्र्याने, कृषी मंत्र्याने घ्यावी अशी आम्ही त्यांना नम्र विनंती करतो. शासनाने आमच्या भावना समजून घ्यावा, भावनाचा उद्रेक होणार नाही, शेतकरी वर्ग आपल्या पाठीशी कसा उभा राहील याचा आपण विचार करावा. शेतकऱ्याला अधोगतीकडे नेऊ नका एवढीच आम्ही तुम्हाला नम्र विनंती करतो.